छत्रपती संभाजीनगरमध्ये 50,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट येणार आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब लोहासला गेले होते, त्यावेळेस त्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही इव्हेंट केले. नंतर देवेंद्रजी पण जपानला गेले होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की जॅपनीज मोठा प्रोजेक्ट आपण ठरवून आलोय आणि तो नक्कीच त्या पदावर आज टोयोटा पण येते, GSW पण येते. अशा या सगळ्या कंपनी आल्यामुळे आपल्या या मराठवाड्याचा, आपल्या या छत्रपती संभाजीनगरचा विकास होणार आहे. आणि आज आमचं सरकार हे विकासाच्या मागे असते. आमच्या सरकारने कसं आहे की हा आज याच्याकरता पत्रकार की जो आमच्यावर आरोप केला जायचा की आम्ही युनिट आलं की गुजरातला देतो, आम्ही आता गुजरातच्या कॉम्पिटिशन मध्ये हे युनिट महाराष्ट्रात आलेलं आहे. कारण की त्यांना आज आपल्याकडचा इन्फ्रास्ट्रक्चर बजाज ऑटो असल्यामुळे ऑटो इंडस्ट्री आज इकडे भरपूर आहेत, ऑटोचे सगळे वेंडर इकडे उपलब्ध आहेत, त्याच्यामुळे त्यांनी आणि स्कोडामुळे पण त्याच्यामुळे त्यांनी प्रेफरन्स आपल्या छत्रपती संभाजीनगरला दिलाय. आणि म्हणूनच आज आपल्या या संभाजीनगरमध्ये हे सगळे प्रोजेक्ट येत आहेत. आज बघितलं तर 3 ऑटो इंडस्ट्रीज रिलेटेड आहे, एक फार्मा लिक्विड रिलेटेड, आणि त्याच्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्या छत्रपती नगरचा विकास होणार आहे. आणि या विकासाला मी आवर्जून उल्लेख करेन एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार आणि आमच्या महायुतीच्या सरकारचं की त्यांच्या प्रयत्नाला आज यश मिळालेलं आहे. म्हणून ती आज पत्रकार परिषद घेते. आपण सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आपण आला.
दादा, जागतिक लोक हे फार कमी बोलतात आणि कार्यकुशलता त्यांना प्रसिद्ध आहे, काम होत आहे.
असं आहे, जॅपनीज पीपल हे त्यांच्या जवळजवळ 6 व्हिजिट्स आतापर्यंत आम्ही सगळ्या व्हिजिट्स मध्ये त्यांना कंपनी केलो आहे. आपल्या CMI असतील, मासिया असेल, याचे सगळ्यांचे प्रतिनिधी त्यांच्याबरोबर आपल्याकडचा इन्फ्रास्ट्रक्चर आज खरंच स्पष्ट सांगतो मी, आज एवढा मोठा इन्फ्रास्ट्रक्चर छत्रपती संभाजीनगरमध्ये, म्हणजे आता पुण्याला पण तुम्ही जा, वेंडर्स मिळते तुम्हाला, लँड कुठे आहे, जी लँड अवेलेबल आज GMIC मध्ये तुम्ही नुसतं ड्रोन मधून जरी बघितलं तर आज एवढा मोठा पट्टा डेव्हलप पट्टा, जिकडे roads, infrastructure, drainage system, electrical हे सगळं तयार आहे. आज ज्याला प्लांट लावायचा तो उद्या म्हटलं तर त्याचं स्वतःचं काम तिकडे सुरू करू शकतो. आणि त्यामुळे बघितल्यावर एरिया आणि ऑरिकमध्ये फॅसिलिटी येणारं कन्व्हेन्शन सेंटर, कारण की आमचे डॉक्टर भागवतजी कराड साहेब केंद्रातून कन्व्हेन्शन सेंटरचा प्रयत्न करतायत, मंत्री असताना इकडे आताही ते त्याच्या मागे ते झालं तर तो एक मोठा प्रोजेक्ट होईल. त्याच्यानंतर तर माझ्यामध्ये अजून 10 इंडस्ट्रीज येतील, तर 4च नाही. आणि ही सगळी मिळून जवळजवळ 50,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे. साहेब, 50,000 कोटीची investment not a small investment. म्हणजे बजाजने 1981 मध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती, त्याचं कम्पेअर केलं तर it is on a very bigger side, higher side. आणि याच्यात मेनली आम्हाला आनंद आहे की ते आज टोयोटा काल त्यांचा MD बोलत होतो, मी चर्चा करत होतो, तो म्हणला आम्ही कौशल्य विकास सेंटर आमचं सुरू करू, आम्ही त्याच्यातून तुमच्या सगळ्या म्हणजे आमच्याकडे काम करू या ना करू, त्याला आम्ही ट्रेन करणार आहोत. Technically he should be perfect. त्यांच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये ते ट्रेन करणार आणि टोटली म्हणजे डिवोटेडली त्यांचं म्हणणं आहे की हा शहर आमचं सोशल कमिटमेंट पण खूप असते, आम्ही नुसतं फॅक्टरी चालवत नाही, त्याच्याबरोबर सोशल उद्या वाटलं तर अजून सोशली काही कमिटमेंट असतात, हॉस्पिटल असतात, स्कूल्स असतात, अशा सगळ्या सुविधा ते आणणार आणि त्या पद्धतीने डेव्हलप करणार. मी नक्कीच मला खात्री आहे की ज्या पद्धतीने आता आपला औरंगाबाद पुणा रोडचं पण टी नोटिफिकेशन निघालंय, तो पण चालू होणार आहे. आपला हा रेग्युलर रस्ता पण 6 लेनिंग करायचा ऑलरेडी प्रस्ताव गडकरी साहेबांकडे आहे प्रलंबित, तो पण लवकर होऊन जाईल केंद्रात, त्याचाही फॉलोअप चालू आहे. मला 15 तारखेनंतर वेळ दिलेला आहे, 15 तारखेनंतर मी त्याचा फॉलोअप करणार आहे. आणि या पद्धतीने आज ही या पद्धतीने याच्यात सगळ्या म्हणजे सगळ्या इंडस्ट्रीजच्या असोसिएशनने पण याच्यात खूप सहभाग घेतलेला आहे. आणि मी आवर्जून उल्लेख करीन याच्यामध्ये म्हणजे ज्या आपल्या मॅडम आहेत एक मिनिट, त्यामध्ये गीतांजली किर्लोस्करांचा, कारण की त्या आपल्याकडे पूर्वी डिव्हिजनल कमिशनर होते राजवाडे साहेब, त्या त्यांच्या मुलगी आहे त्यांची ती, आणि त्यामुळे थोडी बहुत जी ओळख होती त्याचा फायदा या ह्याच्यामध्ये झाला. त्यांना आम्ही वारंवार रिक्वेस्ट करत होतो आणि त्यांनी त्याच्यामध्ये त्यांची मुलगी जी आहे मानसी टाटा, ती आता ह्याच्यावर आहे, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स त्यांच्या उपाध्यक्ष आहे ती त्यांच्याची. आणि नक्कीच तिच्याशी थोडं बहुत जी ओळख होती त्याचा आम्ही उपयोग या ह्याच्यामध्ये करून घेतला. तिला आम्ही एकदा भेटलो होतो त्यावेळेस ती कमिटेड की yes I will try to do it. पण आमची तिला रिक्वेस्ट येत होती की you do it in Aurangabad will be very happy. तर तिने तिला शब्द तो पाळला. ते पण म्हणजे त्या दोघींचे आम्ही याच्यामध्ये खूप खूप आभार मानू, कारण की मानसी टाटा आणि गीतांजली किर्लोस्कर या दोघांनी याच्यामध्ये खूप मेजर रोल केला आहे. आणि MD पण काल त्यांच्याशी पण चर्चा करत असताना they are very positive. आणि मी सांगितलं तसं याच्याबरोबर JSW येते, बाकीचे पण प्लांट येत आहेत, त्याच्यामुळे आपल्या छत्रपती संभाजीनगरला येणाऱ्या काळामध्ये विकासजी चांगले दिवस येणार आहेत.
हा?
विकास.
त्याचं कसं आहे?
विकास तुमचं नाव हे त्यांच्या डोक्यात आहे की म्हणजे intend to start a plant by 28, 27 ते म्हणतात, पण 28 पर्यंत चालू. 3 वर्ष तर लागतील नाही एवढा मोठा प्लांट उभा करायचा असेल. It's a huge plant.
गुंतवणूक
मी सांगितलं ना, ज्याच्यामध्ये
मोठी त्यासाठी मूलभूत सुविधा ज्या आहेत, पाणी आणि
करतोय ना, आता पाण्या हे झालं तर मी दुसऱ्या विषयावर बोलतो.
सुंदरीकरण जे आहे एअरपोर्टचं, त्याबद्दल पण बरेच.
कालच एअरपोर्टसाठी पण मागच्या आठवड्यात आपले मोहोळ साहेब आले होते, त्यांच्याशी चर्चा केली. त्यांना सांगितलं लवकरच आम्ही दिल्लीमध्ये एक मीटिंग, श्रीजीनेच त्यांना पत्र दिलंय, त्यांच्या उपस्थितीत दिल्लीमध्ये एअर फॅसिलिटीजसाठी एक बैठक लावतोय. कराड साहेब पण त्याच्यात इनिशिएटिव्ह घेत आहेत आणि देवेंद्रजींची पण चर्चा झाली, त्यांना पण सांगितलं, ते पण त्याच्यामध्ये लक्ष घालून देवेंद्रजींनी पण कमिट केलंय की मी ऍडिशनल फ्लाईट सुरू करून देण्याची, म्हणजे कॅबिनेट मंत्र्यांशी पण आणि मोहोळांशी पण बोलून ते करतो. काल अजून 2 बैठका आमच्या मुंबईत झाल्या. नाशिक जे पाणी समुद्रात जाते ते पाणी इकडे डायव्हर्ट करावं, मग कृष्णा खोऱ्यामधलं जे पाणी येते लातूर आणि त्या पट्ट्यात, उस्माना पट्ट्यात जाण्याकरता, तर त्यांनी काल सगळं प्रेझेंटेशन दिलं. आमची सगळी इरिगेशनची पूर्ण टीम होती, देवेंद्रजी होते. देवेंद्रजींनी त्यांच्या ज्या सूचना आहेत त्या पूर्णपणे समजून घेतल्या आणि त्यांना कमिटमेंट केलंय की लवकरच याच्यामध्ये आपण इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करू, ज्या माध्यमातून होता जो मध्ये स्क्रॅप झाला, ठीक आहे, त्याच्यावर मला राजकीय भाषण नाही करायचं इकडे, कोणी स्क्रॅप केला का केला ते सगळं, पण तो पुन्हा आम्ही जिवंत करून लवकरात लवकर वॉटर ग्रीड प्रोजेक्ट आणि नदी जोडच्या माध्यमातून पाणी आपल्या मराठवाड्याला कसं येईल याकरता जी काही योजना करायची त्याच्यासाठी फंडिंग सुद्धा माननीय देवेंद्रजींनी कमिट केलंय कालच्या बैठकीत की ते आम्ही करू, लवकरात लवकर तो प्रोजेक्ट.
रिस्टार्ट कसा करता येईल याकरता प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यात काल नागरे साहेबांनी जे सजेशन दिले ते अतिशय महत्वपूर्ण सजेशन्स होते. त्यांचा अनुभव 40 वर्षाचा या इरिगेशनच्या उपस्थितीत हे कसं आहे, मला चान्स मिळाला तुम्ही या सगळ्या लावून घेतल्या. म्हणलं आता टोयोटाची लागली तर या दोन बैठका पण परत त्यादिवशी माझी पत्र मागच्या महिन्याभरापासून त्यांच्याकडे प्रलंबित होते, पण मी सरकार हे पैसे देईल, सॉफ्ट लोनच्या माध्यमातून जरी दिलं तर त्याची काळजी करायची गरज नाही. 50 वर्षाचा त्याला पिरियड देऊ, जेणेकरून काय खूप बर्डन महापालिकेवर किंवा सामान्य नागरिकांवर त्याचं बर्डन येणार नाही, या पद्धतीने ते पैसे दिले जातील असं त्यांनी क्लिअर कट सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ते पण पुढच्या कॅबिनेटमध्ये ते 800 कोटी रुपये मिळतील. आज त्यांच्याकडे अजून 400 कोटी रुपये बॅलन्स आहेत, 1400 कोटी केले असले 800 निधी म्हणून दिला होता, त्यातून जे काम केलं त्याच्यामुळे जे 25 म्हणजे पाणी आता मला साहेबांनी सांगितलं की तर त्या पाण्यामुळे ते डिस्ट्रीब्युशन आता जर 5 टाक्या सुरू झाल्या, हे 7 टाक्या सुरू झाल्या तर 7 टाक्याचा ऍव्हरेज एका टाकीच्या जवळ 5 वॉर्ड असतात, तर तो 30 ते 35 वॉर्डामध्ये तो. आणि आपला प्रयत्न आहे की काही करून ऑक्टोबर पर्यंत 11 ज्या टाक्या ज्या ऑलरेडी कंप्लीट झाल्या आहेत त्या सगळ्या सुरू कराव्या असं काल त्यांना प्रमाणे काल रिव्ह्यूच्या हिशोबाने काल सगळी टेक्निकल टीम पण होती, एमजेपीचे अधिकारी होते, महापालिकेचे अधिकारी होते सगळे. त्याच्यामुळे असा अंदाज आहे की मार्च पर्यंत आपण ही योजना चालू करू शकू फुल फ्लेज असा अंदाज आहे. आणि नक्कीच खात्री आहे, तुम्ही काळजी नका करू, जपानीज लोकांना पाणी कमी पडणार नाही एवढी आपण पूर्णपणे व्यवस्था करू. मला प्रश्न त्याच्या हिशोबाने पण या दोन्ही बैठका पण कालच्या अतिशय महत्वाच्या बैठका होत्या. त्या दोन्ही बैठकीमध्ये पण मान्य देवेंद्रजीने पत्र पण शहराच्या हिशोबाने पण ह्यामध्ये मला आनंद आहे की आज या शहराच्या विकासामध्ये आता कुठल्याही प्रकारचा बाधा येणार नाही आणि will be Aurangabad परत जसं 82 मध्ये one of the fastest growing city in Asia म्हणून ओळखलं जात होतं, तर आता परत आता इन काय म्हणतात कुठलं 2030 मध्ये पुन्हा छत्रपती संभाजीनगर हे फास्ट Growing town in Asia or world, I can say you. एवढ्या मोठ्या दोन युनिट एका शहरात आले तर नक्कीच will be the one of the fastest growing town, हे आपल्याला खात्री देतो. धन्यवाद.
नाही. पण तुम्ही हे 822 महानगरपालिकेला राज्य शासनाकडून दिलेलं असं एकदम आतापर्यंत सांगितलं. मग आता सॉफ्ट लोनची गाडी
साहेब, एक विकासजी, थोडंसं मी तुम्हाला सांगतो काय असते. आम्ही जर हे सॉफ्ट लोन तुम्हाला माहिती आहे कधी परत होत, MSEB ला आतापर्यंत किती पैसे दिले? हा, तसं हे सॉफ्ट लोन आणि 50 वर्षाचं आहे. तुम्ही विचार करा, 50 वर्ष, it's a very big period. Loan येतात असे. आता MSEB चे तुम्ही लोन काढले तर तुम्ही सांगा मला, लाखो कोटीमध्ये 800 नक्कीच. कारण की काय आहे, त्या मीटिंगमध्ये फायनान्स सेक्रेटरी नव्हते, नाही तर नक्कीच त्याचा पण तो पण पर्याय काढला असता. पण this is soft loan for 50 years is a very negligible amount. त्यापेक्षा जास्त पैसे आज आपण ऑलरेडी महापालिका अनेक इलेक्ट्रिकलसाठी याच्यासाठी भरते. म्हणजे this will be a very negligible amount 50 years मध्ये. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे सर की आता छत्रपती संभाजीनगर हे वेगळा विकासाच्या ह्याला चाललंय. आपण पण सगळे आज म्हणजे 90% लोक हे बॉर्न अँड बॉटअप छत्रपती संभाजीनगरमध्ये असतील. बोला ना सर.
मंत्री असताना उद्योगमंत्री आपल्याशी चर्चा असेल.
नाही, असं उद्योग मंत्री असलो तर माझा फॉलोअप मी तुम्हाला त्याच्यात स्पष्ट सांगतो आहे. म्हणजे मी आमचे नेते देवेंद्र त्यांना अतिशय कसं माझा फॉलोअप होता. शेवटी is the Times and Times of इंडियामध्ये जी बातमी आली त्याच्यानंतर थोडस ते बाकी सगळे स्टेटवाले त्याच्या मागे लागले. आमची
सर, पाण्याचा आपण
यावेळेस फार काळजी घेतली,
यावेळेस काळजी काय कोणालाच म्हणजे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, कोणालाच नाही माहिती, कोणाला सांगत पण नव्हतं.
वर्षभर काळजी घेतली.
हे
अजून काही आहे का असं पाईपलाईन?
नाही, हे दोन तर आता जीएसटी आता त्याला कमी पडलेला पैसा आमचे डॉक्टर कराड साहेबांनी अमृत मधून मिळवून दिला.
परत एक
असं आहे. आता पॉलिटिकल भाषण करायचं नाही, पण पॉलिटिकल भाषण बोलावंच लागेल. उद्धव ठाकरे साहेब नेहमी म्हणतात मी संभाजीनगरवर प्रेम करतो, मग का नाही दिलं पाण्याच्या योजनेला पैसे? हा प्रश्न विचारला पाहिजे तुम्ही कधीतरी आल्यावर.
सर, पोलीस याच्यामध्ये मार्च 23 डेडलाईन होती, नंतर आपण डिसेंबर 24 केलं, तर परत आपण मार्च करतो.
नाही, डिसेंबर 24 पर्यंत पाटली योजना चालू होईल, फुल फ्लेज योजना ही मार्च पर्यंत होईल असा विषय. आता तुम्ही जर बघा तर फिल्ट्रेशन प्लांट हे ते सगळे झाले. जॅकवेलच काम थोडंसं स्लो आहे, कारण की त्याला इनिशियली आपल्याला तिकडे खोदून खाली काम करताना त्याच्यामुळे त्याचा जो आपला आपण बार चार्ट बनवला होता तो मागे आम्ही व्हिजिट पण केली होती. आपल्या बरोबर काही माझ्या मते सतीशजी होते, अजून काही लोक होते, त्यांनी बघितलं पण फिजिकली की थोडंसं जॅकवेलच्या याच्यामध्ये डिले झाल्यामुळे हा प्रोजेक्ट आहे. आणि आहे, मी हे म्हणत नाही की डिले नाही झाला, डिले झाला, पण we are since ever आम्ही सत्तेत आल्यावर आम्ही त्याचा पूर्णपणे पाठपुरावा. कराड साहेब तर मंत्री असताना दर महिन्याला एक बैठक घेतो.
चला, ठीक आहे.
आणि
काय कारवाई?
Save साहेब, सगळ्यांनी टाळता येणार नाही, चर्चा सुरू झालेली राजकीय.
बोला ना.
त्याच्यावर तुम्ही स्पष्टीकरण द्यावं की नेमकं काय झालं, लोकांचं समाधान झालं का, वाद मिटला का?
भारतीय जनता पार्टीमध्ये कुठलाच वाद नाही. लवकरच सगळे तुम्हाला एकसाथ व्यासपीठावर दिसतील. बस.